आता मराठीतील वर्णमालेतील महाप्राण पाहू. महाप्राण हा कोणता आहे? तर ह आहे. परंतु ही जी ह उच्चाराची छटा आहे ती ज्या व्यंजनांमध्ये येते त्यांनासुद्धा काय म्हणतात? तर महाप्राण म्हणून ओळखले जाते. म्हणजेच आता बघा, क आणि ह मिळून काय तयार होतो? तर ख तयार होतो. तसेच ग आणि ह मिळून काय तयार होतो? तर घ तयार होतो. तसेच च आणि ह मिळून छ तयार होतो. अशाच प्रकारे झ, ठ, ढ, थ, ध, फ आणि भ ही अक्षरे काय होतात? तर तयार होतात. तर ही अक्षरे महाप्राण आहेत कशी ओळखायची? तर इंग्रजीमध्ये ज्यावेळेस या अक्षरांना किंवा वर्णांना आपण यच असे लिहितो किंवा या वर्णांचे स्पेलिंग यच येते तेव्हा ते काय असतात? तर महाप्राण असतात. उदाहरणार्थ बघा, आता तचं आपण काय लिहितो? फक्त टी लिहितो, परंतु थचं काय लिहितो? टी एच येतो, म्हणजे एच ॲड होतो. तसेच डचं काय लिहितो आपण? डी लिहितो आणि ढचं काय लिहितो? डी एच येतो, म्हणजे तिथं एच हा ॲड होतो.